पाहिजे.
कशाची प्लेट द्यायची तुला?
कोणाला गरमायले का? हवा घालते.
धर.
गरमायला होतं आता. गेलं
आपली असली एक प्लेट नाही दुसरी दीदी, तसली दुसरी प्लेट बोल.
अरे काय केली पण भाजी एवढ्या परातीन हेन घ्यायला तुम्ही?
जेवायचं नाही का तुला? जेवायचं नाही?
पालकाची भाजी म्हणते ना.
जेवायचंय पण भाजी कालच्या वाणी करताना नुसती डाळच.
पालकाची भाजी, पालकाची भाजी,
काय तुम्ही डाळीचं लावलंय महिनाभर नुसत्या डाळीत खाऊ घालायला.
काय खातो बाळा आता मग?
भाजी आहे कांदा आणि
मेथीची भाजी केली काय?
आव.
हं?
डाळी नाही खायच्या तर
ये माझी वहिनी ये.
अरे जरा कधीतरी अंदान मटण अंडे
काय खायचं
तिकडे म्हणायचं ये ये.
हे जरा खाऊ द्या ना माणसाला, हो द्या ना तयार.
ये.
ते कशी लेकरं खरबडून चाललीत बघ ना, काय म्हणा नाही काय नाही.
लय झोप आली राव.
मिशा फुटल्यात का ह्याला तर?
डमी करून टाका
हे बारका असून ह्याला मिशा फुटल्या तर ते मोठा असून त्याला आणि काहीच मिशा नाही ना दाढी.
गाडी फुटली भाई आपल्याला नादी लागून.
काय नाही फुटलं तुला.
शिळे तुकडे खाल्ले का नाही की मिशा दाढी येत असती.
शिळे शिळे एका भाकरीला हात नाही लावणार
मग मला खायचे
हा, मग मला खायचंच जुनं द्या मग धरा.
मी.
खायचे नाहीत, खायचे नाही. तुम्हाला उलट ऐकू येते काय किंवा?
धरा नाही आयाच्यावर चटणी टाका म्हणजे ती मला गेलेली
मीठ तेल.
आणि ती भाजी का खायची वहिनीला का आला?
का म्हणून लेकराला तसं म्हणाला?
मी आता नाही जेवण करणार, मी बाहेर जाणार आहे आता, भाऊजीवर रुसून जाणार आहे मी आता.
त्यांना मी काय म्हणलं होतं का तिथं लगे ए, वहिनी, जे, हं? हा, काय
मार खाते ना तिला जर बोलायचं असेल तर बरं का तू.
ए वहिनीचा आमचं आम्ही काय बी करू.
काय
ती मोठी भाऊज आहे, तिला जरा इज्जतीनं बोलायचं आणि इज्जतीनं राहायचं बरं का. तुला सांगायला लागले हजार बारे मी.
होय, मोठ्या आहेत का?
हं, नाही बारकी आहे वयानं, मला मोठी आहे.
त्याने मोडला नाही एवढं हटकून.
का म्हणून?
तुम्हाला.
कुण मोडा येऊ?
मोड राहिलं.
म्हणलं नाही.
निघलाय रे दादा.
जॉईन निघलाय.
बरं आहे वाढ ना चल.
मला संगीत बोलून द्या ना.
बोल, मी बोलत असतो.
तू बोलून बघ आता, तोंड का चापट खात असतोस तर.
अरे
चांगलं वळण लावायचं,
मग तरी बघून आता पाणी आलं तर आता बघून येईन.
हो
चांगलं वळण लावून घ्यायचं असलं तर नीट राहायचं.
काय आवड का माझ्यावर आलं कुणाला?
ते गरीबावाले.
तुला
मला बरं, मी त्यांना बोलतच नाही बस.
वा
अरे काय आहे?
नको बोलू, तुला नाही बोलल्याला परवडत होत.
बोलतच नाही. तुम्हाला राग येत म्हणून मी बोलत नाही.
बरं आहे हे काय आहे पण?
हम्म.
हे काय हे तर मटन बी दिसाय नाही, चिकन बी नाही, काहीच नाही.
आता मटण म्हणलंस की
मला येत आहे का त्यांच्या म्हणण्यावर काय लक्ष
बकरीची वजडी त्यात ताकद
This is the
धरतात तुम्ही?
असते, ताकद बकरीची वजडी या.
बोलत जा, वहिनी आहे जास्त तर होती.
नाही बोल.
वजडी आणली का आज? कधी नाही तर.
तुम्ही बोलला नाही तर तुम्हाला रटी.
छान लागली या.
बरं भाजी तर भारी वसायला दादा.
फिरता म्हणला होता ना मला बी खायची या.
माझ्या ताट येऊ दिस माझ्याकडे फक्त.
धर.
अरे ओढू का मग?
हे देवी संगीतला.
अरे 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 अरे
हे हे दर्द हुआ.
नाही घेऊन घे, तुला घे.
नाही आता तू तिकडे तिकडे.
नाही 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 नाही.
घे ना, तू घेतला काय मी घेतलं काय एक
तुमच्या दोघांमध्ये हेळपाटा ह्याचा आहे बघ.
हो ना.
अय पुरी ती
मला माहिती आहे माझ्या लेकीला काय वाढायचंय म्हणून.
दोन फोडी करायची वहिनी तुम्हाला एकदा सांगलो मी.
हा असलं वाढीतीस तू मला. अरे कुछ भी मोठा पीस कस काय आलाय?
अहो हे नका म्हणतात, तुम्ही करा म्हणतात, मी काय करू?
मी खात नाही त्यामुळे.
करायच्या.
पप्पा रे आहे
पप्पा झोपले तर
असं पिळता येते लिंबू तर.
मला वजडीची भाजी नगच, मला पालकाची
जेवायचं नाही त्यांना.
असं लिंबू पुरत आहे एक म्हणता दोघाला पुरत.
अरे भाऊ ते लिंबू फेक रे.
आता असं म्हणल्यावर काय म्हणावं हिला?
भाऊ ते लिंबू दे रे.
मला नसतं जेवायचं ना, मला भूक बी नाही.
जा झोपा मग.
उपाशी झोपण का नाही त्यांनी इथं झोपायचं नाही.
तिकडे बाहेर जायचं कारखान्यात बमराळ्यावर.
बाहेर गारव्यात झोपायचं गारव्यात.
हा हा, इथं झोपायचं नाही, पलीकडे कोबी झोपायचं.
हो खरं, तुम्ही पलीकडल्या कोपऱ्यात झोपणार.
नाही इथं नाही, पलीकडे खोपीत नाही, गारव्यात झोपायचं बाहेर. धर.
तू कुठं तुला जेवायची का?
पालकाची भाजी सकाळी खायची होती पण मी आताच खायली म्हणलं होतं का नव्हतं तुम्हाला?
काय का?
हजारे आहे
वाळलेल्या भाकरी तरी
ते त्याला म्हणलं तुला जेवायचं का भाकर काय खाऊ म्हणते.
आहे मालक,
काय ते रचा.
तुम्ही भाकरी देऊ नका, आम्ही ना असं तोंडाकडे बघत बसतो.
मालक चला ना जेवायला.
मला नाही कर मला.
उरच खा चला.
पप्पा
झोपू नका, चला उरसक जेवा उरसक.
अरे लय जेवलो मी.
कवा जेवलात तुम्ही?
मगच.
मग काय खाल्लंय?
भात.
कोणता भात?
भाताने पोट भरत असते काय?
लय खाल्ला मग.
चला
मग आता लय पोट फुगलं.
चिकन बिर्याणी खाल्ली मग.
दे इकडे ते लिंबू.
अय दे इकडे ताजी भाकर, चल पोरी.
अरे दुरडीच मांडली ते ना घे.
लय भारी चालते राव चिकन बिर्याणी, मी खाल्ली लय रिटर्न खाल्ली.
नाही नाही खाल्ली.
मला तर काय ठेवलं बी नाही
मी आता तिबल खाल्ली तिबल.
बघ ते पोळत होते मला.
हा नाही रे आपण दोघांना.
मला तर काय.
म्हाताऱ्या माणसाला वाळे तुकडे दिले तुम्ही काय?
अरे काय आहे ह्याच्यामध्ये लिंबू मला
आणि थांबा आपल्या दोघीसाठी कापूत आपण.
काप ना मग. मग मला
तू खाली पचका माया झाला तुझ्या घेऊन.
हे द्या गिलास.
अरे
त्यात पाणीच नाही आणि काय.
अरे
दे इकडे दुरडी सारखी अलीकडची.
गद्दार
त्यांना कमी दिली असली भाजी.
आवडत नाही.
खात नाही म्हणाले काय
जमणार नाही ते खेळ. कम खायनास.
त्या बायको जमतं, मला नाही का जमत.
काय?
धरा भाकर चोरू दे.
पिसा इकडे तिकडे करायचं.
हा मला जमतंय.
तुला जर
अरे राहू दे, मी घेतो पुन्हा. त्या पोरीला टाक, हिने या मटण माया ताटात टाकलं.
काय म्हणतो, काय म्हणतो दीदी?
कमून रे.
काय माहिती मला काहीतरी झालं. अरे
त्यांना सुक करून खायचं होतं.
होय
आईने केले भाजी.
मला फ्राय खायची होती
फराय
फ्राय खादू कसं म्हणायचं मग कराय कमून तुला नाही राय.
म्हणलं होतं तिला.
फराय
बरं आहे.
खराय.
काय बोलायसारखं नाही का आता गप जेवा.
तेच म्हणलं फराय.
फार नाही गप नाही.
भाजी चोरायची खायची फार फार ओर पण ते नाही म्हणा फराय.
हे बी आवडत नाही बरं का.
काय भाजी आवडत नाही ती? भाजी कसली लटत झाली आहे.
तुम्हाला हे खा वाटत नाही ते खा वाटते, काय खा वाटते तुम्हाला?
बरोबर आहे.
मेथीची भाजी.
मी
बरोबर आहे, बरोबर आहे.
मी त्यांना मेथीची भाजी.
आम्ही तिथे नुसतं बघा शूटिंग आहे लांब.
हो
हा धरा रे बाबा.
काय विषय आहे तुमचा?
मग जीबी खाली आली, दादा खाली जीब आली बाबा.
मग असं खाऊ वाटत नाही रे.
कटकन झेत निघलं चालतं.
मग काय काय वाटते?
तुला म्हणलं होतं ते.
पुरी भाजी कशी झाली सांग बरं.
छान झाली.
त्यांना खाल्लीच नाही, छान झाली जण.
हे म्हणतात त्या.
ही काही.
हे.
ही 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 भाजी, पालक भाजी.
माझ्यासारखं बस माझ्या साईडला.
मग ते भारी भाजी होऊन मी भाजी खात नाही मला किती अवघड वास यायला तिचा सांगा. त्या बायकोला वास यायला मी तिचा.
मी खातच नाही ते.
बायको काय?
काय बायको? हा.
हम्म?
द्या दोन तांब्यात पाणी हिला पाणी.
काय मी?
झालं का सुरू तुमचं? अरा रा रा रा, अवघड आहे.
आम्हाला तरी पचू द्या, तुम्हाला तर पचत नाही.
खरं काय पाहिली का ह्याला?
अरे असं बडबड.
अरे.
कचरा आहे बाबा.
भाऊजी, दाखवू नका ना, मग मला सांगा ना कचरा आहे म्हणून. मी अशी चपलावर फेकते मागाच्या वाणी.
मग हा मग.
टाकतं त्या बी अंगावर.
आपल्या दाराच्या बाजूला टिकी जाते रे.
तसं जट्टी घेईन का?
काय वार पडलं पाहिजे, काय घालता आलं नाही पाहिजे पण.
आमच्यात म्हणून नाही, सगळ्याच्याच टाकलं.
मी सगळ्याच्या चपला उचलून तिकडं कोपीत होते, त्या गार होऊन आहेत म्हणून, आणि तुम्ही आणतात की तिथंच.
किती?
आणि बी कचरा.
ह्याला लय गार लागत असं चपलीमधून का ना?
ते
आम्हाला बुट येतं, आमचं काय नाही, पाण्यात नाही पडत.
काय मेथी सोबत कोथिंबीर आहे का फ्री? पुन्हा किती वेळे बसते तीन.
टाकून देणं सगळंच.
कोथंबीर.
अरे बाय, तेच आहे ना.
मग तीच म्हणाले.
तीच कोथिंबीर आहे ना.
पांड्या.
आणि तांबडा होता ना तर.
असं वाटायलंय कोणत्या तरी हॉटेलमध्ये जावं.
कसं?
हॉटेलमध्ये जावा.
चला बरं, आपण दोघ जण जाऊ.
भाजी चांगली झाली ते.
चांगली झाली की.
मग कशी मध्ये हॉटेलमध्ये जावा.
मग ह्या भाजीला बघून म्हणाले ना.
इकडं बघितलं का लगेच आम्ही दोघे जण जातो.
ऐ.
होय.
खाता नाहीत पण हॉटेलमध्ये जाऊन.
मटण नाही व.
मग काय खाते?
दुसरं काहीतरी.
भांडी बिंडी घाशील.
हो.
हा, त्यांना भांडी घासायला जात.
मी जेवून येतो, तुम्ही भांडे घासा तिथं.
बरं, डन. चला, कधी जायचंय?
नाही, माझ्या पैसे.
ए, भाजी कशी झाली सांग सांग. चोरून खा ना मग. <laughs> चोरून खा, चोरून खा.
मग भाकर द्या बरं.
तिखट झाली बघ पण.
तिकडे झाली ना दिदी थोडी थोडी चटणी थोडी.
थोडी.
अरे काय नसते.